नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुधीर मुनगंटीवार यांनी काल महत्त्वपूर्ण अशी चर्चा केली. अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत त्यांनी एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे वतीनं आणि आपल्या चॅनलच्या वतीनं सुधीर मुनगंटीवार यांचं मी कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो. कारण तर ज्या अर्थी आत्तापर्यंत कित्येक तरी मंत्री आहेत, कित्येक तरी संत्री आहेत, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात कोणीही बोलायला तयार नव्हतं. वास्तविकता जे काही सुधीर मुनगंटीवार आहेत ते भाजप सरकारमध्ये आहेत, सत्तेत आहेत, परंतु त्यांनी कर्जमाफीच्या संदर्भात काल एक महत्त्वपूर्ण विधान केलेलं होतं. 10 मार्चपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली गेली पाहिजे असं त्यांचं काहीच म्हणणं होतं. आणि एक व्हिडिओसुद्धा मी आज सकाळी टाकला, तो व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि सर्व जनतेची, सर्व शेतकऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि मुनगंटीवार साहेबांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात तुम्ही बोलला. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नेमके सुधीर मुनगंटीवार कर्जमाफीच्या संदर्भात काय म्हणाले होते आणि सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कधीपर्यंत केली जाऊ शकते हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, आता तुम्ही म्हणसाल या विषयावरती बोलायचं आणि मधातच काय लावलं, परंतु विषय तर मांडावंच लागते. ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर शेतकरी पूर्ण हातबल झाला आणि विधानसभेत जो काही जुमला भाजप सरकारच्या माध्यमातून करण्यात आला होता, त्यांना असंही कुठे वाटलं होतं की आपलं सरकार येईल, त्यानंतर आपण कुठेतरी 4 ते 5 वर्षात शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेऊ. परंतु लोकप्रतिनिधी असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, सध्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात हा लवकर निर्णय घेतला गेला पाहिजे असं प्रत्येकाचं म्हणणं होतं. त्याचबरोबर रविकांत तुपकर असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे उपोषण असतील, हे सध्या मोठ्या प्रमाणात सध्या सुरू होते. आणि या ठिकाणी आपण जे काही आमदार, खासदार, मंत्री, संत्री निवडून दिलेले ते मात्र गप्प होते, कारण तर त्यांना त्यांच्या खुर्चीची काळजी होती. जर आपण काही बोललो तर मग फडणवीस साहेब आपल्याला काय टार्गेट करतील, पदावरून खाली उतरवतील का, अशा काही त्यांच्या मनात भीती असतील. परंतु सुधीर मुनगंटीवार जे काय आहे तर त्या विषयावरती भिले नाहीत किंवा त्या विषयावरती त्यांनी एक महत्त्वपूर्ण अशी काल चर्चा केली, एक विधान केलं. ते असेही म्हणाले, जर आपल्या अंगावरचे कपडे जरी उतरले तरी हरकत नाही, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली गेली पाहिजे.
ज्या अर्थी आपण विधानसभेपूर्वी सांगितलं होतं की सरसकट शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, हे आपलंच विधान होतं. कोणत्याही शेतकऱ्यांनी त्या संदर्भात स्वतःहून विचार केला नव्हता किंवा स्वतःहून म्हणले नव्हते की आमची शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही कधी करणार, असं कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्यांनी म्हणलं नव्हतं. जे काही विधान असेल, जे काही जाहीरनामा असेल ते भाजप सरकारचा होता आणि आपण आज सत्तेत आहोत, त्यासाठी आपल्याला शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली गेली पाहिजे. हे रामराज्य म्हणून आपण चालवतो किंवा रामराज्यात आपण राहतो, नुसतं रामराज्य म्हणून चालणार नाही तर शेतकऱ्यांची कर्जमाफी रामराज्याप्रमाणे झाली पाहिजेत असंही त्यांचं व्यक्तिगत म्हणणं होतं. आणि 10 मार्चपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु सरकार यामध्ये किती कार्यशील आहे, फडणवीस साहेब यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार या संदर्भात किती सक्रिय आहेत किंवा त्यांना काय वाटते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता 10 मार्च नंतर कर्जमाफीचा निर्णय हा कदाचित घेतला जाऊ शकतो, कारण तर शेतकरी पूर्णपणे आक्रमक झालेले, शेतकऱ्यांकडे आता कोणत्याही प्रकारचा पर्याय उरलेला नाही आणि सरकारकडे सुद्धा कोणत्याच प्रकारचा पर्याय हा उरलेला नाही. आता निश्चितच ज्या अर्थी मुनगंटीवार साहेब त्यांनी एक महत्त्वपूर्ण अशी बाहेर दिलेली किंवा विधानसभेत त्यांनी चर्चा केलेली आहे, त्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच होऊ शकते. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट जरी नाही झाली तर त्यामध्ये काहीतरी निकष हे लावल्या जातील आणि काही प्रमाणात जी काही रक्कम असेल 70-75% पैकी 25% रक्कम असेल, 25% रक्कम असेल ती शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे असेही होऊ शकते. आणि शेतकऱ्यांची जी काही 75% रक्कम आहे ती सरकार, राज्य सरकार हे माफ करू शकतं. आता जे काही बजेट असेल ते राज्य सरकार केंद्र सरकारला दाखल करेल, त्यानंतर बँकेचा काही डाटा असेल तो राज्य सरकार जमा करण्याची काम करेल किंवा बँकेला तशा पद्धतीने आदेश देईल. जे काही तुमच्या बँकेत थकीत कर्ज आहे किंवा चालू कर्ज आहे त्या शेतकऱ्यांची यादी द्या असेही बोललं जाईल आणि जे काही बँकेचा डाटा आहे तो पुरेसा राज्य सरकारकडे जाईल आणि राज्य सरकार त्याच्यावरती विचार करून ते केंद्र सरकारला देईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात जे काही बजेट आहे ते उपलब्ध केलं जाईल आणि 10 मार्च नंतर याची सुरुवात होईल. लगेच काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाईल असंही वाटत नाही, परंतु जे काही डाटा असेल त्याला सुरुवात 10 मार्चपासून होईल असेही वाटते. परंतु आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे नेमका निर्णय काय घेतला जातो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात. जे काही इतर मंत्री असतील त्यांच्या काय भूमिका येतात, जशा पद्धतीने मुनगंटीवार यांनी कालचं माहिती दिली किंवा त्यांनी व्यक्त केलं, तशा पद्धतीने जर इतर मंत्री व्यक्त जर झाले तर मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा हा निर्णय कदाचित घेतला जाऊ शकतो. असे व्हिडिओ तुम्हाला कदाचित आवडणार नाही, कारण तर एखादी गोष्ट तुम्हाला लगेच उद्या भेटेल, परवा भेटेल अशी सांगितली की ती गोष्ट आवडते. एखादा खोटा व्हिडिओ टाकला की ते सुद्धा आवडतो, परंतु काही गोष्टी आपण शेतकऱ्यांच्या संदर्भात जर मांडल्या तर त्या कदाचित तुम्हालाही आवडत नसतील असं मला व्यक्तिगत वाटते. त्या कारणाने कुठेतरी आपण जे एखादा व्हिडिओ टाकला तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. यापूर्वी सुद्धा मी कर्जमाफीच्या संदर्भात बरेच काही व्हिडिओ टाकले होते, पण त्या कर्जमाफीच्या व्हिडिओला काही चांगला प्रतिसाद मिळाला नाही. कदाचित केव्हा असंही मला वाटतं की असाच काहीतरी खोटे नाटे व्हिडिओ आपणही टाकलेला पाहिजेत, परंतु तसं माझ्याकडून होणार नाही. आता या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय आवडते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.